इथं वन आलं ना, वन, तेव्हा लगेच चालू करायचं. हां.
मित्रांनो,
जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
जिलू जी जुलू
जोडी. जोडी.
म्हणून जुली चॅनल
जोडी. चॅनल वर तुमचं स्वागत आहे.
वर तुमचे स्वागत आहे.
लाईक आणि कमेंट.
लाईक आणि कमेंट करा.
हां, अजून पुढे बोल.
आणि
काय केलं तू आज दिवसभर?
आज आम्ही ना गाडीची पूजा केली आणि आज आम्ही ना गाडी फुलं केले आणि नंतर ना गाडीची पूजा केली. नंतर ना आम्ही जेवलो, थोडं झोपलो. नंतर ना आम्ही आज मस्तानीला गेलतो, नंतर आलो आत्ता.
आज आपण फिरायला गेलो होतो.
हा, त्यानुला आम्ही ना गेलतो.
फिरायला गेलो होतो.
आम्ही फिरायला गेलो होतो मस्तानीला.
मस्तानीला फिरायला गेलो होतो. मस्तानीवर आलो. आमचा लाडू अभ्यास करतोय.
हो.
लाडू अभ्यास करतोय. लाडू अभ्यास करतोय ना तू?
हा.
हां. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आज तुमचं तुम्ही फिरायला गेलते का आज? आता इकडं आमचा स्वयंपाक चाललाय तुमचा लाईव्ह मध्ये. हाय हाय मित्रांनो. एक हात कुठे गेला?
हाय की बघ, आहे का? हे काय?
हाय मित्रांनो, हे का आमची मम्मी स्वयंपाक करते आज.
दररोज करत नाही, आज करती.
हा, आज पनीरची भाजी जेवायला या सर्वांनी.
पनीरची भाजी बनवणारे जेवायला सर्वांनी.
हा, सर्वांनी जेवायला या.
दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याचा हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. आज आपण कुठे गेलो होतो सांग त्यांना.
आज आम्ही नमस्तानीला गेलतो फिरायला.
लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां.
म्हण.
काय?
बोल ना. दीपाली बोल गं.
हे बघा, आम्ही ना आज गाडीची पूजा केली आणि थोडं खाऊन पिऊन झोपलो आम्ही आणि नंतर मस्तानीला गेलो आणि आत्ता आलो आम्ही.
मस्त नाही.
आम्ही मस्तानीला गेलतो, आत्ता आलो आम्ही.
मस्तानी तलाव.
मस्तानी तलावला गेलतो आम्ही, आत्ता आलो. आणि तुम्ही तो मासे बघितले का?
आम्ही मासे वगैरे बघितले.
हो. मम्मी को पडू. तुम्हाला इंग्लिश बोलायला येते का? येते तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा.
बोला.
काय नाही, स्वयंपाक चाललाय.
आणि आपण आज कुठे
आज काय करणार आहे स्वयंपाकाला?
पनीरची भाजी, चपात्या, भात, वरण.
पनीरची भाजी या खायला मित्रांनो.
हो, या भेटलं नो. ए मॅम, ए मॅम, काय भाऊ माझ्याकडे लटकायला लागले तू?
तूच बोलतोय चांगला.
तूच बोलतो चांगला, आम्हाला बोलता येईना. मित्रांनो, लाईक वगैरे करा.
लाईक वगैरे करा आणि सबस्क्राईब करा. लाईक करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा म्हणा, लाईक.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आज आमचं
जोडी ॲपवर तुमचं स्वागत आहे चॅनलवर.
सबस्क्राईब करा. चला.
लाईक वगैरे करा, कमेंट करा. कोपऱ्यावर लाईकचं बटन दाबा.
Mamma mamma mamma.
आम्ही पुण्यातून, तुम्ही कुठून आहेत?
आम्ही पुण्यातून, तुम्ही कुठून आहे?
ते सांगा.
ते सांगा आम्हाला. तुम्ही काय तलवारीतून बोलतात का?
सरक ना.
भांडे पाडू नका.
हा, नाही पाडत.
भांडे फुटतील आपले.
हो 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 हो. ए मॅम. अयो. उम्मी.
आज स्वयंपाकाला करणार. नमस्कार मित्रांनो, जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, चॅनल तुमचं स्वागत आहे.
पुढं बोल.
आज पनीरची भाजी खायला या. हो.
Like like.
अगं, लाडूंसाठी वाकली घातली.
बाप्पा हो, सरळ घाला त्याला लेकराला.
चड्डी वाकडी घातली. ए, चड्डी सरळ घाल, चड्डी सरळ घाल. चड्डी वाकडी घातली.
आवाज आला.
जय भीम, जय भीम. नांदेडकर नमस्कार, नमस्कार, नमस्कार. जय भीम.
हे तसं नाही करायचं, गपचूप बसताय का जरा?
पैसा पैसा. काय ग? पैसा पैसा.
आणि वाजले 5, चला.
कोण आहे? पैसा पैसा.
नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
असलं तर
बघा.
असे पैसे धावायचे लाडू, लाडू असे पैसे धावायचे बघ.
इकडं इकडं केलं.
लाडू असे ठेवायचे बघ.
लाईक वगैरे करा.
मम्मा मम्मा, असे ठेवायचे.
बोला, इकडं केलंय मी.
बोला, इकडं केलंय मी. बोला तलवार. लाईक वगैरे करा, कमेंट करा.
इकडं केलंय मी.
काय माहिती, काय समजाय ना तुमचं, काय म्हणता? जय भीम, जय भीम, जय भीम. विकास भाऊ, लाईक वगैरे करा.
पिल्लू दे त्याला स्वराज.
नांदेडला पाऊस आहे का?
हा, दे ना. धर आता.
विकास भाऊ, नांदेडला पाऊस आहे का?
काय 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 झालं? काय मोबाईल आता बघ, पप्पा हे करतात बघ. हे कुठं झाड झाड रंग, हे झाड रंग.
मराठीतच बोलतोय,
पप्पा काय म्हणतात बघ.
मराठीतच बोलतोय. आम्ही पुण्यातून आहे. पुण्याला पाऊस वगैरे नाहीये,
चल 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 का.
शांत वातावरण आहे.
ए थांबा 2 मिनिटं. ते मामी मामी काय करत बाई, मामीचा फोटो
जेवण वगैरे झालं का?
काका बोलतात का फोनवर?
कसे वाटतात आमचे व्हिडिओ?
त्या आडूची मम्मी आली का काय? शेतात काय, शेतात काय, शेतात काय?
नमस्कार मित्रांनो, जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
चल आडूच्या मम्मीला जाऊ आपण दुसरे खेळून घेऊ. चल.
लाईक वगैरे करा. कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला?
आवाज बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, आवाज बंद कर.
कमेंट वगैरे करा.
आवाज, आवाज बंद कर. आवाज, आवाज बंद कर.
वर कोपऱ्यावर लाईकचं बटन आहे, लाईक करा.
आवाज, आवाज बंद कर.
दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
गाली फुटलाय बाप्पा, ते आणलं.
काय आणले?
पनीर.
पनीर होय.
हा, आणि पप्पा.
जेवण केलं का? कमेंट वगैरे करा.
पनीर दाखवू का त्यांना?
बोलूया आपण.
पनीर दाखवू त्यांना. हे का ते आमच्या.
आज आमच्या मुलाला पनीर खायची इच्छा झाली, ते पनीर आणले त्यांनी. पनीर खायचे जरा.
ओ.
दूर दूर.
थोडा येत. हा माझा मोठा मुलगा स्वराज, बोल. काय केलं तू आज?
मोबाईल कसा रडताय.
आता तू बोल की, बोल ना, बोल ना, बोल.
चार्जिंग करू. शांत बघ दे मला.
बोला मित्रांनो, वर लाईकचं बटन आहे, लाईक करा तेवढं. कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला?
लाईक कसं असतं आमच्या व्हिडिओ छान वाटतंय तर लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा म्हणून.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तू काय केलं आज?
सांगितलं की मागाशी.
द्यायला मोबाईल जरा.
आता परत एकदा मला ऐकायचं.
होय, खाली
मग आज आम्ही ना सकाळी ते फुलं केले, नंतर ना आम्ही गाडीची पूजा केले.
फटके द्यायला फटके दे.
आता किती फटकू?
पूजा केल्यानंतर ना आम्ही इकडं जेवलो.
बाहेर चल.
नंतर आम्ही ना आता
कुठं जायचं? कुठं जायचं?
मस्त आणि चालवायला गेलो, इकडून आलो आणि आम्ही इथं आले घरी आता.
उद्या शाळा आहे का तुला?
आलीच मी अर्जंट.
मला ना उद्या शाळा आहे, आम्ही जाणार उद्या.
मग स्वयंपाक करायचा पण पोरग बघू दे.
रडकं पोरगं आहे आमच्याकडे,
हा, फोन मागते.
लोक पण ठेवू जाऊन.
नुसता फोन मागते आम्हाला.
होय व अर्जंट जाऊन येते.
का?
अगं मम्मी सोन वाटायला चालली सोन्याला.
कशाला जाऊन सोनाट आहे?
मम्मी आता सोनं वाटायला चालली.
अगं मी पण जातो.
जवळपासलं सगळं सोनं बी आता वाटून येते. नमस्कार मित्रांनो, कसे वाटतात व्हिडिओ आमचे तुम्हाला? लाईक वगैरे करा. वर साईडला कोपऱ्यावर लाईटचं बटन आहे, ते लाईक करा तेवढं. दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. आज दिनक्रम काय व्यवस्थित नाही. सकाळी उठणं, टक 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 मागं चालू होती. नंतर निवांत थोडंसं एका ठिकाणी फिरायला गेलो. आत्ता चालू. लाईक करा.
तुझी आठवण येते मला ग, कसं विसरू ग तुला ग माझ्या. नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. लाईक वगैरे कमेंट वगैरे करा. नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. सबस्क्राईब करा, लाईक वगैरे करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
लाईक वगैरे करा, कमेंट करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते सांगा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. हळू हळू. स्वामी समर्थ. मम्मी आली का?
आली नाही आली.
श्रीमन श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सच्चिदानंद श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. लाईक वगैरे कमेंट वगैरे करत जावा. व्हिडिओ कसे आमचे वाटतात ते सांगा आम्हाला. तुझी आठवण ये मला ग, कसं विसरू मी सांगू तुला ग.
कसं विसरून जाऊ तुला ग, तुझी आठवण येई मला ग, तुला विसरू कसा मी सांगू तुला ग. हमें जब से मोहब्बत हो गई है, दिल की हो गई है, हमें जब से. ए, मम्मीला बोलू की.
मम्मी येते ती.
काय येते? किती वेळ झालं तिकडेच बसली.
नाही बसली इथं. आलू आलू के चाल बेटा.
हमें जब से मोहब्बत हो गई है.
आलू आलू आलू.
स्वराज, स्वराज.
काय?
इकडे.
काय?
त्यांना सांग आपलं.
काय सांगू? गवत?
बोल थोडस, ये.
बाबा, काय बाबा? नाही आलू कालू मी आलू कालू आलू आलू.
तुझी आठवण येई मला ग, तुला विसरून जाऊ तुला ग,
आलू. आलू वो भी आलू मला चालू बेटा चालू.
तुला विसरून जाऊ तुला ग.
आली का? कुठं आहे आलू? आलू
नमस्कार मित्रांनो, काय हळूहळू करतोयस?
आलू के चाल बेटा.
का?
हा.
पाडू नको ना. परत पाणी ठेव, ठेव तिकडं. मम्मीला बोलवतो. हमें जब से मोहब्बत हो गई है, दिल की हो गई है, हमें जब से मोहब्बत हो गई है, दिल दिल.
हा कलर नंतर नंतर मोठी, नंतर मोठी.
चला मित्रांनो, नंतर बोलूयात. जेवण करायचंय, नंतर बोलूयात.